नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी पावसाळ्यातील एक रानभाजी बनवणार आहे. पावसाळा चालू झाला की सुरुवातीच्या काळामध्ये छान अशा रानभाज्या मार्केटमध्ये मिळायला सुरुवात होते. तर त्याच्यामध्ये आहे कुडाची फुलं, भारंगा, कुडाच्या शेंगा, त्याच्यानंतर बिरडं. तर आज मी ओल्या बिरड्याची भाजी बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. हे अशा प्रकारचं बिरडं असतं, तुम्ही बघू शकता. जशी आपली पालेभाजी असते बारीक मेथी, त्याच पद्धतीचं असतं. याची मी मुळं काढून टाकली आहेत आणि आपल्याला हे आता बारीक चिरून घ्यायचे. हे मी आधी स्वच्छ धुतलं, त्याची मुळं काढून घेतली आणि आता आपण हे चिरून घ्यायचे. अगदी बारीक चिरायचं आहे आणि हे जे पानाचा भाग किंवा हे जे वाल आहेत ना ते तसेच ठेवायचे आहेत, ते चिरायचे नाहीत. फक्त ही जी मुळं आहेत ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची. आता हे मी एकत्र करून घेतलं आहे सगळं आणि त्याच्यानंतर हे आपल्याला अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. अगदी बारीक चिरायचं आहे. भाजी कापून होते तोपर्यंत आपण इथे कांदा शिजवून घ्यायचा आहे. तर मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडल्यानंतर मी याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, तो भाग शूट झाला नाही. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये तीन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले ते टाकायचे, मिक्स करायचे. कांदा छान परतून घेतलाय. आता कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला वाट बघायची. झाकण ठेवून कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. मिक्स करायचे. आणखीन एक दोन ते तीन मिनिटं आपण हे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनिटं मी कांदा शिजवून घेतलाय झाकण ठेवून. आता परतून घेऊया. कांदा छान मऊ झालाय. आता ही जी भाजी चिरून घेतली आहे ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मी ही पाव किलो बिरडं घेतलं होतं. आमच्या इथे याला बिरडं म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात कमेंट करून मला सांगा. ही भाजी पावसाळ्यातच मिळते, म्हणजे पाऊस पडला की पहिल्या याच्यातच ही भाजी मिळते, नंतर ही भाजी तुम्हाला मिळणार नाही. या सगळ्या रानभाज्या असतात पण या खूप पौष्टिक असतात, म्हणून पावसाळ्यामध्ये एकदा तरी ह्या भाज्या आपण रानभाज्या खाव्यात. आता मिक्स करायचे. मीठ टाकायची अजिबात घाई करायची नाहीये, थोडंसं शिजल्यानंतरच आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत.
भाजी कांद्यामध्ये छान मिक्स करून घेतली. आता झाकण ठेवून आपण ही शिजवून घ्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आधी. एक पाच ते सात मिनिटं भाजी छान वाफवून घेतले. पाण्याचा इथे अजिबात वापर करायचा नाही, नुसती वाफवूनच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मीठ टाकूया. मी एक छोटा चमचा मीठ टाकते आहे. त्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे, एक अर्धा चमचा. मिक्स करायचं. मीठ आणि साखर टाकून एकत्र करून घेतले. आता आणखीन एक पाच मिनिटं आपल्याला ही छान शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. पाच मिनिटं भाजी मी छान शिजवून घेतली मीठ आणि साखर टाकल्यानंतर. आता याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे. एक दोन ते तीन चमचे मी इथे ओल्या नारळाचा चव टाकते. मिक्स करायचं आहे. ओल्या नारळाचा चव अगदी शेवटी टाकायचा आहे. भाजी शिजत आली की मग आपण याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव टाकायचा आहे. आणखीन एक चमचा मी टाकते. आता आणखीन एकाच मिनिटभर हे छान झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार होईल. खोबरं टाकून एक मिनिटभर हे मी झाकण ठेवून शिजवून घेतले. आपलं बिरड्याची भाजी तयार आहे. आता काढून घेऊया. मी याच्यावरती थोडंसं खोबरं टाकून घेतलं आहे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आपली बिरड्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा गरम गरम वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा. आणि असं म्हणतात ना, पावसाळ्यात सगळ्या रानभाज्या खाव्या, त्या खूप पौष्टिक असतात. तर तुम्ही ही बिरडं घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बिरड्याची भाजी बनवून तयार आहे. खूप सुरेख लागते ही भाजी. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. पावसाळ्यात ह्या रानभाज्या नक्की खाव्यात, खूप पौष्टिक असतात. आणि ही बिरड्याची भाजी तुम्ही करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छान अशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.